आपल्यातील काहींना आरक्षण तर पाहिजे, परंतु जरांगे पाटलाची एकही पोस्ट टाकायची नाही. आपल्यातील काहींना आरक्षण तर पाहिजे, परंतु मुंबईच्या मोर्चासाठी तयारी करायची नाही. आपल्यातील काहींना आरक्षण तर पाहिजे, परंतु मुंबई मोर्चासाठी स्वतःहून जायचं नाही. हे असं सगळं का? कारण आपल्यातील काही लोकांना असं वाटतंय की त्यांनी जर आरक्षणाच्या पोस्ट टाकल्या आणि ते जर आरक्षण वारीमध्ये मुंबईला गेले तर त्यांचे तथाकथित राजकीय नवरे किंवा तथाकथित राजकीय बाप जे आहेत ते नाराज होतील. या नाराजीपायी ते स्वतःच्या लेकराचं भविष्य अंधारात टाकायला तयार आहेत. अरे थोडी तरी लाज वाटू द्या. माणूस हक्कासाठी लढतोय तर किमान त्या हक्कासाठी तुम्ही त्या माणसासोबत लढलं पाहिजे, त्या माणसासोबत उभं राहिलं पाहिजे. उद्या जेव्हा तुमच्या लेकराबाळासमोर तुम्ही उभं राहसाल ना, तेव्हा त्यांच्या डोळ्यात डोळे घालून तुम्ही ताटमानेनं स्वाभिमानानं उभे राहू शकले पाहिजे. जेव्हा तुमचं पोरगं विचारेल की तुम्ही आरक्षणाच्या लढाईत कुठं होतात, तेव्हा तुम्हाला सांगता आलं पाहिजे अभिमानानं की आरक्षणाच्या लढाईत मी सुद्धा जरांगे पाटलांच्या सोबत होतो. म्हणून अजूनही वेळ गेली नाही. सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की 29 ऑगस्टच्या मोर्चामध्ये सामील व्हा आणि मराठा आरक्षणाचा लढा जिंकून दाखवा.